नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत 9 एप्रिल 2025 या दिवसाचे सर्व राशींचे संक्षिप्त भविष्य, जे तुमच्या दिवसाला एक नवी दिशा देईल. चला तर मग सुरुवात करूया. मेष, कामाचा ताण जाणवेल, शांत राहण्याचा प्रयत्न करा. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. वृषभ, आरोग्याची काळजी घ्या. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. मिथुन, प्रवासाचे योग आहेत. बोलताना काळजी घ्या. जोडीदारासोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. कर्क, मानसिक शांतता जपा. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. मित्रांची मदत मिळेल. सिंह, कामात यश मिळेल. आत्मविश्वास वाढेल. कुटुंबासोबत आनंदात वेळ घालवा. कन्या, आरोग्याची काळजी घ्या. वादविवाद टाळा. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तूळ, प्रवासाचे योग आहेत. जोडीदारासोबत चांगला वेळ जाईल. नवीन मित्र मिळतील. वृश्चिक, मानसिक शांतता जपा. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. कामात यश मिळेल. धनु, कामाचा ताण जाणवेल. शांत राहण्याचा प्रयत्न करा. कुटुंबासोबत आनंदात वेळ घालवा. मकर, आरोग्याची काळजी घ्या. वादविवाद टाळा. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. कुंभ, प्रवासाचे योग आहेत. बोलताना काळजी घ्या. जोडीदारासोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. मीन, मानसिक शांतता जपा. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. मित्रांची मदत मिळेल. मित्रांनो, आजचे राशीभविष्य तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण आणि मनोरंजक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.